नमस्कार, मी भारती हंडे. आपण पाहताय Aaj 24 Taas. आज 24 तास मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे सावरगाव येथून. सावरगाव मधील दत्तनगर या ठिकाणी संत शिरोमणी नरहरी सोनार यांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न झालाय. संत शिरोमणी नरहरी सोनार यांची पुण्यतिथी सोहळा दत्तनगर सावरगाव या ठिकाणी उत्साहात संपन्न झालाय. या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं गाथा मंदिर देहू येथील अध्यक्ष हरिभक्त परायण पांडुरंग महाराज घुले यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झालाय. उपस्थित सर्व भाविक भक्तांनी या ज्ञानामृताचा लाभ घेतलाय. या कार्यक्रमासाठी सावरगाव, धोंडकरवाडी, तुकारामवाडी, खिलारवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर महाआरती झाली आणि त्यानंतर सर्वांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. उपस्थित मान्यवरांचा सन्मान दत्तगुरू सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष सोपानकाका ढमढेरे यांनी केलाय. उपस्थित सर्वांचं स्वागत दत्तगुरू सेवाभावी ट्रस्टचे उपाध्यक्ष विकास जुंद्रे यांनी केले, तर उपस्थित सर्वांचे आभार सूर्यकांत बेल्हेकर यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.